तर बघा, आज माझी तब्येतच बरी नव्हती. म्हणलं आज काहीच काम करायचं नाही, दिवसभर आपला आराम करायचा. पण नवऱ्याला काय बघावतोय बे, मी दिवसभर आराम केलेला. लगेच बोलावला डिशवाल्याला डिश बसवायला. बरं, आता तुम्ही मला म्हणताल, मग त्यापला त्यापला डिश बसवून जाईल की तो माणूस, तुम्हाला काय काम आहे तवा, तुम्ही तुमचं बसायचं. अजिबात नाही, हाताखाली मला द्यायला लागत या त्या माणसाच्या. आण शिडी, उचलतो टेबल. एवढा जी पसारा केला होता ह्या माणसानी, ह्या माणसानी म्हणजे माया नवऱ्यानी, दुसरं नाही कुणी. डिशवाल्याने नव्हता काय पसारा केला, त्यापलं त्यापलं बॅग भरून आला होता आणि त्यापले त्यापली बॅगमध्ये त्यापलं सामान भरलं आणि तो आपला गेला. पण तो घरात जी पसारा काढला होता व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवणार होते मी. म्हणलं व्हिडिओमध्ये नको आता टाईम घालवायला, पसारा आपल्यालाच आवरायला लागणार आहे. तर बघा, आज आहे ना माझी तब्येतच बरी नाही, दिवसभर नुसतं डोकं दुखत होतं, म्हणजे रात्रीपासूनच कणकण आली या, त्यामुळं मी एक सुद्धा आज व्हिडिओ काढला नाही. सकाळपासून काय खाऊ पण वाटाना. बरं, मी आजारी आहे म्हणून मी राहिलो उपाशी, घरातली राहतील का उपाशी, त्यांना काय नाही काय बनवायलाच लागत या. मग मी काय जास्त आज स्वयंपाक बनवला नाही, फक्त डाळ भातच बनवला होता, कारण मला उभं पण राहूशी वाटाना. हे काय आता, हे बघा, डोक्याची गोळी आणलेली आहे, हे बघा डोक्याची गोळी आणलेली आहे. आता ही डोक्याची गोळी खाते. जेवण केलं आहे बरं का मी, थोडासा एवढा एवढा भात खाल्लाय, डाळ भात खाल्लाय. आता ही गोळी खाते. त्याच्या पहिलं तुम्हाला एक गोष्ट दाखवते. आता तुम्ही म्हणताल मग एवढी आजारी आहे तर व्हिडिओ कशाला काढत या, तर सांगणं गरजेचं आहे तुम्हाला, कारण माझं रोजच्या रोज व्हिडिओ येतात आणि आज नाही आला. मग काही लोक मला काय म्हणतात, म्हणजे जी माझं रोज व्हिडिओ बघतात ती, ताई तुम्ही काल व्हिडिओ का बरं नाही टाकला, असे मला कमेंट करतात. म्हणून मी व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगते बरं का. तर चला तुम्हाला एक गोष्ट दाखवते. त्याच्या पहिलं कमेंटद्वारे मला सांगायचं बरं का. दिसाना टीव्हीवरती, थांबा थांबा, तुम्हाला पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवते. कोण आहे ते महाराज, कमेंटद्वारे मला सांगा जर तुम्ही खरोखर ओळखलं असलं तर. आणि इकडं बघा काय चाललंय, ह्या बघा. हाय का कसं काय आहे आपली कलाकार. तर ह्यांचं चाललंय या. आता ह्या महाराजांचं ही ड्रॉइंग करते या बरं का. महाराजांचे चित्र हे काढणारे, म्हणजे प्रयत्न करते हे काढण्याचा, कसा काढल म्हणजे कसं हे महाराजांचं हुबेहूब चित्र काढल का नाही, तर मी तुम्हाला पूर्ण झाल्यावरती फोटो दाखवणारच आहे. पण थोडक्यात बघा तिने कसं काय काढलं. ह्या बघा, हाय का, ह्या बघा, हे बघा, आहे का असं काढले. थोडक्यात थोड्याशा चुक्या झाल्या असल्या तरी समजून घ्या बरं का. ती अजून लहान आहे आणि तिला कुठलाही क्लास नाही, काय नाही, काय नाही, तरी पण ती असं काढती बरं का. हे बघा, तर तिला इतकी आवड आहे चित्र काढण्याची. तर हे बघा, तर हे बघा, आहे का? तिला दुसरं काहीही कामामध्ये इंटरेस्ट नाही, तिला फक्त चित्रकलामध्ये लय तिला इंटरेस्ट आहे. तर पूर्ण झाल्यावरती मी तुम्हाला दाखवेल बरं का, पूर्ण झाल्यावरती कसं काय चित्र काढलं आहे ती. आता आज तर नाही होणार तिचं पूर्ण, कारण की आत्ता झोपायचा टाईम झालेला आहे, कारण सकाळी ह्यांना स्कूलमध्ये जायचे. मग आता मी ह्यांची TV बंद करणार आहे म्हटल्यावरती मग तिला चित्र हे अर्धावट ठेवायला लागेल आणि उद्या ते पूर्ण करायला लागेल. बाळा करणार आहे पूर्ण तू आत्ताच?
नाही होईल मम्मा, थोडंच वाचलं.
थोडंच वाचले?
हा.
होईल?
हा.
किती वेळात होईल?
10-11 मिनिटात होईल.
10 अर्धा तासात?
अर्धा तास नाही, 10-11 मिनिटात होईल.
होय, बरं. आता हाय हिची इच्छा, तर 10 मिनटं आपण थांबूया. मग आता काय करायचं, म्हणजे व्हिडिओ स्टॉप करते मी, पण पूर्ण झाल्यावरती मी दाखवते बरं का तुम्हाला. ऊ काय झालं? ऊ ऊ वरडला नाही तुम्ही दोघं जण, निसासून किंजळायचं की दोघांनी पण मिळून.
चौका भेटला ना.
हा, तर ह्या बघा, हे चित्र बघून तुम्ही थोडक्यात वळखलेलंच असणार आहे हे कोणचे महाराज आहेत ती. आणि हे पूर्ण चित्र ह्या बघा, इथं सुद्धा आपलं ह्या बघा, खाली ठेवलं बाळा तसं. ह्या बघा झालेलं आहे बरं का. ह्या बघा, तर बघा असं काढलेलं आहे हिनी. तर थोड्याशा चुका झाल्या असतील बरं का हिच्याकून. हिला तर कुठलं एवढं परफेक्ट जमणार आहे का? जमलंय बाळा परफेक्ट? जमलंय. <laughs> प्रयत्न केलेला आहे बरं का तिने काढण्याचा, तर हुबेहूब नाही आलं तसं एवढं म्हणजे जसं पाहिजे ना तसं हुबेहूब नाही आलं, पण प्रयत्न खूप छान केलेला आहे बरं का तिने. आणि हे महाराज आहेत बरं का, प्रेमानंद महाराज आहेत. कोणचे महाराज आहेत बाळा?
प्रेमानंदजी महाराज.
हा, तेव्हा काही प्रयत्न केलेला आहे काढण्याचा.
आणि
तर हे काय गणपती बाप्पा. हा, गणपती बाप्पा पण छान काढलेत की गणपती बाप्पाचं पण ड्रॉइंग. हे बघा, आता झालं ना बाळा पूर्ण? झालं का? ओके. बाळा तुला नाही येतोय असलं काढायला चित्र? आ नाही? चला आता स्टॉप करते व्हिडिओ. शुभरात्र सगळ्यांना, कारण मी रात्रीचा शूट करते आणि सकाळी टाकणार आहे, तर म्हणू नका की आता सकाळी टाकलं आणि शुभरात्र कशाला म्हणताय. तर शुभरात्र बोला सगळ्यांना.
शुभरात्र.
शुभरात्र सगळ्यांना.